नमस्कार एम के न्यूज मध्ये सर्वांचे स्वागत आहे मोटरसायकल चोरी करणाऱ्या दोन सराई चोरट्यांना कोतवाली पोलिसांनी केले जेरबंद सहा लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये मोटरसायकल चोरी करणाऱ्या इसमांची माहिती काढण्याकरिता गुणेशोध पथकातील अधिकारी पोसेई गणेश देशमुख व अंमलदार यांना आदेश दिला असता कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीतील चोरी झालेल्या मोटरसायकल यांचे सीसीटीव्ही फुटेज प्राप्त करून त्याचे तांत्रिक विश्लेषण करून पोसई गणेश देशमुख व पथकाने सं, आसिफ इक्बाल सय्यद वय अडतीस वर्षे राणा रंगार गल्ली अहिल्यानगर हल्ली राहणार आलमगीर विंगार अहिल्यानगर या ताब्यात घेतले व सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे त्याच्याकडे कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीतील चोरी झालेल्या मोटरसायकल बाबत सखोल चौकशी केली असता त्याने त्याची साथीदार नामे आझाद उर्फ हरुण शेख वय बत्तीस वर्षे प्रबुद्ध प्रबुद्धनगर आलमगीर भिंगार अहिल्यानगर याच्यासह संपूर्ण नगर शहर परिसरात नेवासा कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीत एकूण चोवीस मोटरसायकल ही चोरी केल्याची कबुली दिली व चोरलेल्या सर्व मोटरसायकल त्याचे साथीदार नामे आझाद उर्फ आजहारुल शेख वय बत्तीस वर्षे राणार प्रबुद्धनगर आलमगीर भिंगार अहिल्यानगर याच्याकडे विक्रीसाठी ठेवल्याचे सांगितल्यावरून इसम नामे आझाद उर्फ आजहारुल शेख वय बत्तीस वर्षे राहणार प्रबुद्ध आलमगीर नगर भिंगार या अहिल्या नगर या ताब्यात घेऊन चौकशी करीता कोतवाली पोलीस ठाण्यात आणले व त्याच्याकडे सखोल विचारपूस केली असता त्यांच्याकडे सहा लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे साहेब अपर पोलीस अधीक्षक वैभव कालबुर्मे साहेब उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड पोसे गणेश देशमुख पोको बाळकृष्ण दौंड तसेच वसीम पठाण शाबीर शेख विशाल दळवी विनोद बोरगे वाघचौरे तसेच दीपक रोहकले सत्यम शिंदे शिरीष तर्टे कोतकर अभय कदम सूरज कदम अमोल गाढे अतुल काजळे सचिन लोळगे राम हंडाळ अतुल शेंडे अतुल लाटे गुलाब शेख महेश पवार तसेच दरंदले तोरणमल तसेच पंडित दक्षिण मोबाईल सेल से राहुल गुंडू यांच्या पथकाने केली आहे प्रतिनिधी महेश कांबळे मोटरसायकल चोरी करणारी एक गँग जी आहे ती कोतवाली पोलीस ठाण्याच्या के केलेली आहे आणि त्यामध्ये दोन लोकांना जे आहे ताब्यात घेतलेला आहे असे इकबाल सय्यद हा राहणार रंगार गल्ली अहिल्यानगर इथला आहे आणि आझाद उर्फ अजा अरुण शेख वय वर्ष बत्तीस प्रबुद्धनिग नगर अलमगीर हा सुद्धा म्हणजे बिंगार या इथला राहणार आहे या दोघांनी मिळून या मोटरसायकल्स ज्या आहेत ह्या चोरलेल्या आहेत त्या चोरीच्या मोटरसायकल्स यांच्याकडं मिळालेल्या आहेत एकूण चोवीस मोटरसायकल आतापर्यंत प्राप्त झालेल्या आहेत आणि ह्या सगळ्या फ्रेश आहेत म्हणजे याच्यामध्ये आपल्याला ज म्हणजे जुन्या किंवा बंगारमधल्या दिस दिसत नाही आहेत याचा अर्थ या मोटरसायकल साधारणतः वर्ष दोन वर्षामध्ये चोरी केलेल्या असाव्यात आतापर्यंत ज्या मोटरसायकल म्हणजे त्याचा आपल्याला डिटेल्स मिळालेले आहेत एकूण नऊ मोटरसायकल्स आहेत ज्या तोफखान्यातून पाच चोरीला गेलेल्या आहेत तिथं गुन्हे नोंद आहेत कोतवालीमधून दोन चोरीला गेलेले आहेत नेवाशामधून एक आणि भिंगारमधून एक उर्वरित ज्या मोटरसायकल्स आहेत तर इतर त्या इतर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून त्या चोरीला गेलेल्या असतील काही वेळा काही लोकांनी कदाचित गुन्हे नोंद केलेले नसतात म्हणजे कदाचित काय होतं की पेपर ट्रान्सफर झालेले नसतात हे नसतात त्यांच्या नावावर नसतात म्हणून कदाचित नसेल तर याचा शोध घेऊन आम्ही क ते पुढचे पण जे त्याचे मालक आहेत तर ते शोधणार आहोत तर ही चोवीस मोटरसायकल्स एकाच वेळी म्हणजे डिटेक्ट होणं आणि म्हणजे मिळणं ही मोठी गोष्ट आहे आपल्याला कल्पना आहे की शहरामध्ये किंवा इतर भागामध्ये पण मोटरसायकल चोरीचे जे गुन्हे आहे ते मोठ्या प्रमाणावरती घडलेले आहेत आणि यामध्ये लोकांना काही ठराविक ठिकाणं आहेत की जे सिटीचे जिथं म्हणजे गर्दीचे जिथं मोठे पार्किंग लॉट्स असतील जिथं म्हणजे समजा बसस्टँड असेल किंवा आणखी इतर क ठिकाणं असतील जिथून मोटरसायकल चोरल्या जातात एक चांगली उपलब्धी आहे या यानिमित्तानं म्हणजे पुढं भविष्यात जे चोरीला जाणाऱ्या मोटरसायकलस आहेत त्याला बऱ्यापैकी खेळ बसेल त्यानिमित्तानं या पोलीस ठाण्याचे जे प्र प्रभारी अधिकारी आहेत संभाजी गायकवाड साहेब आणि त्यांच्या टीमनं खूप चांगलं असं काम केलेलं आहे आणि एक मोठ्या प्रमाणावरती रिकवरी केलेली आहे सर सध्या जे शासकीय कार्यालय आहेत या ठिकाणावरून गाडीचं चोरचं प्रमाण खूप वाढलेलं आहे सिव्हिल हॉस्पिटल झालं किंवा ज्या ठिकाणी शासकीय कार्यालय आहेत या ठिकाणावरून जास्त गाड्या सोडली जातात याचा आता मी माझ्याबरोबर आता आपले एच डी पी ओ पण आहेत डॉक्टर टीपर्से साहेब आहेत मी त्यांना पण मी सांगेन की अशी जे हॉटस्पॉट्स आहेत आपण आता ज्याचा उल्लेख केला जे समजा सिव्हिल हॉस्पिटल असेल गव्हर्नमेंट ऑफिसेस आहे जिल्हा परिषद असेल किंवा कुठला असेल तर तिथं पार्किंग लॉटमध्ये काय की मोठ्या प्रमाणावरती वाहनं येत असतात आणि त्या याच्यामध्ये त्या म्हणजे चोऱ्या निश्चित त्या होतात तर त्या ठिकाणी काही ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे आहेत काही ठिकाणी नसतील तर जिथं नसतील तिथं सी सी टी व्ही कॅमेरे प बसवण्यासाठी प्रयत्न करावेत म्हणजे जे मोठे पार्किंग लॉट्स आहेत आणि त्या ठिकाणी विशेषतः म्हणजे गा काही गार्ड्स असतील तर त्यांच्याकडे पण आम्ही एक तो हे करता येईल की जे रेकॉर्डवरचे जे गुन्हेगार आहेत तर त्यांचे फोटोग्राफ्स असतील त्यांचे डिटेल्स असतील तर ते त्यांच्या त्यांच्याजवळ ठेवणं आणि मग तसाच व्य पोरणाचा व्यक्ती जर त्या ठिकाणी दिसला तर आपल्याला लगेच लक्षात येऊ शकतं याशिवाय ज्या ठिकाणाहून मोटरसायकल चोरीला जातात त्या ठिकाणी आपल्याला काही म्हणजे फ्लेक्स बोर्ड्स लावता येतील की जेणेकरून लोकांना एक थोडंसं अलर्ट करता येईल की तुम्ही तुमचे मोटरसायकल चोरीला जाऊ शकतील आणि त्यासाठी मग काय काळजी घ्यायला पाहिजे आपणच आपली मोटरसायकल जे म्हणजे जे आहे ते जे लॉक्स असतील म्हणजे काही बऱ्याच वेळा काय साधे म्हणजे काही की तेवढे चांगले हे नसतात तर तुम्हाला काय की म्हणजे प्रॉपर काही लोक लॉक पण करत नाही तर या ज्या गोष्टी आहेत म्हणजे ज्या काही काळजी घेण्याच्या गोष्टी आहेत तर त्या संबंधामध्ये पण अवेअरनेस जे आहे तर तो, तो जा जा करता त्यामध्ये तो आता याचा भाग आहे तो म्हणजे व्हॉलेंटरी आहे आपण कुणाला असं कंपल्शन करता येणार नाही काही लोक करतात म्हणजे जे आहे तर ते आपल्याला म्हणजे विशेषतः कार्स वगैरे जे आहेत त्याला असतात आणि त्याचा आपल्याला निश्चित उपयोग होतो आता मोटरसायकल चालवणारा सामान्य माणूस असतो त्याला आपण आणखी खर्च त्याला खर्च करण्यासाठी आपण भाग पाडणं हे होणार नाही वाहतूक कोंडी आणि हा निश्चित म्हणजे या म्हणजे विषय जो आहे तर तो काही एरियाज uh, आहेत काही रोड्स आहेत आपल्याला माहीत आहे की काही ठिकाणी म्हणजे रोडची कामं पण चालू आहेत आणि ज त्याच्यामध्ये आपल्याला कोंडी झालेली दिसते किंवा आता समजा फेस्टिवल सीजन असेल काय असेल तर त्यामध्ये आपल्याला काही कुंडी झालेली दिसते या संबंधामध्ये वाहतूक शाखा आहे ही वेळोवेळी संबंधामध्ये काही की कारवाई करत असतं चालन करत असतात त्यांच्यावरती कारवाई होत असतात परंतु परमनंट उपाययोजना किंवा का लाँग टर्म उपाययोजना करण्याच्या दृष्टीनं आम्ही निश्चित यामध्ये प्रयत्न करू आता म्हणजे आपले टी वाय एस पी परसे साहेबांनी पण चांगलं लीड घेतलेलं आहे जे नियमांचा भंग करणारे आहेत म्हणजे मग अगदी हेल्मेटवाळ म्हणजे हेल्मेट न वापरणं असेल बेल्ट असेल किंवा आता काल याची केलेली कारवाई आहे आपली सायलन्सरची कारवाई आहे तर म्हणजे विशेषतः म्हणजे एक म्हणजे अशा अशा कारवाया ज्या आहेत इथनं पुढून जे आहेत आपल्याला तो जास्तीत जास्त बघायला मिळतील आणि आपण निश्चित जे कंजेशन आहे तर ते मला वाटते की आता पुढच्या आता आम्ही आता नगरपालिके महानगरपालिकेबरोबर चर्चा झाली ते म्हणाले की साधारणतः एक महिनाभरामध्ये जे का ऑनगोईंग गोईंग कामं आहेत ते मे संपतील आणि मला वाटतं की आपल्याला म्हणजे आणि आम्ही काय आणखी जे उपाययोजना करू त्यामध्ये आपल्याला कंजेशन जे आहे ते कमी झालेलं असत शहराच्या भागातून जे जाणारे वाजवड वाहतूक आहे बायपास आता आपण पाहता सर्रास ट्रकवाल्यांची लूट चालू आहे आणि त्यामधून अनेक व्हिडिओ व्हायरल पण झालेले आहेत वाहतूक शाखेचे कर्मचारी असतात तिथं मध्ये टँक लावलेला आहे एवढं सगळं असताना मग हे वारंवार हे तुमच्यासमोर निदर्शनास येतं यामध्ये मला सांगायचं म्हणजे मागच्या एक तुम्हाला आठवत असेल एक महिनाभरापूर्वी अशीच एक कारवाई आम्ही एका कर्मचाऱ्यावरती केली ते होमगार्ड जो होता तर तो अशा पद्धतीनं तो काही पैसे जमा करताना मिळालेला होता त्याच्यावर त्याला मी सस्पेंड केला त्यानंतर दुसरा एक आपला दळवी नावाचा एक कर्मचारी त्याला सस्पेंड केला आता अशा पद्धतीचे काही व्हिडिओ येत असतील आणि त्याच्यामध्ये काही कुणी इन्व्हॉल्ड असेल तर आपण कारवाई निश्चित करू आता काय की आपण डायव्हर्जन केलेला आहे ते डायव्हर्जन जास्त काळ नाही मला वाटतं काहीतरी साधारणतः ह्याच्यापर्यंत आहे तर ते त्याच्यानंतर ते काय की डायव्हर्जन थांब म्हणजे बंद होणार आहे त्यामुळे तिथला तो प्रश्न सुटेल आपण तो म्हणजे तिथं काय कुणी म्हणजे वाणं काय की म्हणजे तिथे कुठला पॉईंट नसणार आहे आणि हा जो मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी जो काय आदेश काढलेला आहे तर तो तर म्हणजे ऑन आहे ॲक्टिव्ह आहे की दिवसभरामध्ये हेवी व्हेकल्स जे आहे ते बायपासने जाणार आणि रात्री रात्री मला वाटते काहीतरी नऊ नंतर आहे नऊ नऊ ते, ते सकाळी सहापर्यंत वाहनांना त्या जे हेवी व्हेकल्स आहे त्यांना सिटीमधनं म्हणजे ते आपला जो मोठा ओवर ब्रिज आहे तो वापरता येईल आणि त्याच्यातून त्यांना जाता येईल काय होतं वारंवार वाचू शकेला जर असे प्रश्न विचारले किंवा काय नेहमी एकच कारण देतात की आमच्याकडे कर्मचारी कमी आहे तर त्यावर काय आहे जेवढे कर्मचारी जेवढे कर्मचारी असायला पाहिजे आहेत म्हणजे निश्चित आकडा कमी आहे पण मागच्या सहा महिन्यात जेवढे कर्मचारी होतात त्याच्यापेक्षा जास्त कर्मचारी आहेत आता म्हणजे आपण आता कर्मचारी त्यांना जे दिदी दिलेली आहे ती संख्या निश्चितच जास्त आहे आता मला वाटते काय की तो आकडा जवळ जो, जो पस्तीसच्या वरती आहे आणि त्या त्याचा त्या वापर जो आहे तर तो ऑप्टिमम लेवलला म्हणजे चांगल्या पद्धतीनं कशा पद्धतीनं करता येईल काही की काही गोष्टी प्रायोरिटाईज करता येईल काही वेळानुसार त्या ठिकाणी शिफ्टिंग करता येईल का या गोष्टी पण आपण बघू आणि कंजेशन कमी करण्यासाठी प्रयत्न सर सध्या वाहतूक दोन कर्मचारी कापड बाजारामध्ये गरजेचं आहे तिथेच काय की डॉक्टर साहेबांनी चांगली कामगिरी केली परंतु दोन पोलिसांनी कधी ठेवलं ना कापड बाजारामध्ये पार्किंग जी आहे एवढी खूप वाढलेली आहे ते जायला दोन पूर्वीपासून पहिल्या होते पहिल्यापासून आता बंद झाली ठीक आहे ठीक आहे

साईब साईब टेन्शन पासून राहू दूर आनंद घेऊ पुरेपूर हुरडा पार्टी वनभूषण या वैशिष्ट्यांसह अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबण